नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर Gajanan Girhe आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या गव्हाच्या पिकामध्ये उभे आहोत आणि जवळपास याची पेरणी आपण 13 नोव्हेंबरला केलेली आहे. आजची तारीख आहे 31 डिसेंबर आणि याला आज आपण एक खत देत आहोत, युरिया आणि झिंक. जवळपास आता याला 45 ते 50 दिवस होतात आणि आपण याला या अवस्थेमध्ये आता एक खत देत आहोत. काल जवळपास 29 तारखेला या ठिकाणी पाऊस पडला होता, त्यामुळे जमिनीत पुरेशी ओल आहे. तर अगोदर आपण गव्हाची स्थिती पाहू आणि खताविषयी माहिती घेऊ. तर आपल्या GW 496 या खताला आपण हा युरिया, ज्यामध्ये नायट्रोजन 46% आहे आणि त्याला नीम कोटेशन आहे, जवळपास ही 45 किलोची बॅग आहे आणि हा बघा नीम कोटेड युरिया, यामध्ये काही झिंकचे दाणे देत आहे आणि हे आपलं झिंक नोहा कंपनीचं 33% झिंक आहे. झिंक सल्फेट मोनोहायड्रेट 33% असं हे दोन्ही मिक्स करून आपण आपल्या या गहू पिकाला आज देत आहोत. तर आपला हा 14 नोव्हेंबर रोजी पेरणी केलेला गहू आज 31 डिसेंबरला याची अशी परिस्थिती आहे. चांगले फुटवे केलेले, यामध्ये आपण तणनाशक फवारलं होतं, तर तण बऱ्यापैकी गेलेलं आहे आणि जे गेलं नाही त्याची वाढ थांबलेली आहे. तर हा असा या गव्हाची स्थिती. 29 डिसेंबरला या ठिकाणी पाणी पडला होता, त्यामुळे जमिनीमध्ये पुरेशी ओल आहे आणि सकाळी दडसुद्धा पडतो. आणि आता जर आपण याला पाणी खत देऊन पाणी दिलं तर ते खत पाण्यासोबत वाहून जाण्याचा धोका होता, म्हणून आपण या ओलीचा फायदा घेऊन यामध्ये आता युरिया एकरी एक बॅग आणि झिंक सल्फेट नोहा कंपनीचं हे एकरी 5 किलो असं युरियासोबत मिक्स करून याला देत आहोत. या झिंक सल्फेटमुळे याची वाढ चांगली होईल आणि यावर हिरवेपणा होईल, प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढेल आणि जमीन चांगली जमिनीतून त्याला झिंक कमी प्रमाणात मिळते, त्यामुळे पिकाचा परिपक्वता कालावधी वाढतो, तो वाढणार नाही. आणि काही ठिकाणी असे जे काही पिवळसरपणा जाणवतो आहे, अजून नाही येत एवढा, तो याने नक्कीच कमी होईल. कारण 26 तारखेलासुद्धा एक पाऊस पडला होता आणि आता 29लाही बऱ्यापैकी पाऊस झाला.
अद्याप यावर एकही फवारणी झालेली नाही, फक्त तणनाशक फवारणी झालेली आहे. आणि आता कुठे यांनी शेलपान म्हणता येईल किंवा हा आता शेलपानात येत आहे आणि याला आपण आता एक खताचा डोस देत आहोत. आणि या खताच्या डोसानंतर 3 ते 4 दिवसानंतर थोडा वापसा आला की मग पाणी देता येईल. जवळपास हे या गव्हाचे चौथे पाणी राहील.